Preview, preview.
Umarkhed तालुक्यातील सर्व सकल ओबीसी समाज या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने जमा झालेला आहे आणि आपल्या न्याय्य हक्कासाठी त्यांनी महाराष्ट्र शासनाला एक निवेदन पाठवलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी आमच्या कोणा शासनाला जर आरक्षण द्यायचं असेल कोणाला द्यावं, परंतु आमच्या आरक्षणामध्ये कोणाला वाटेकरी करू नये एवढी न्याय्य मागणी केली आहे. या न्याय्य मागणीचा शासन सविस्तर विचार करल याची मला खात्री आहे. आणि शा- शासनाला माझी विनंती आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कोणीही धक्का लावू नये, हे एवढीच आमची सर्व सकल ओबीसी समाजाची मागणी आहे, ती शासनाने पूर्ण करावी ही.
जाती अतिशय गुन्हा गोविंदाने आपलं आरक्षण घेत आहेत आणि त्याची वाटचाल होत आहे. परंतु या ठिकाणी मोठा समूह या ठिकाणी यामध्ये आरक्षणामध्ये वाटेकरी होत आहे आणि हे कुठेतरी आमच्या ओबीसीसाठी फार मोठा धोका आहे. जर हे मोठे बंधू आमचे या आरक्षणामध्ये सामील झाले तर ओबीसीसाठी आरक्षण शिल्लक राहणार नाही. म्हणून या ठिक निमित्ताने तुमच्या माध्यमातून सकल ओबीसी समाजाच्या वतीनं सरकारला एवढंच मी विनंती करतो की जे काही आमचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते अबाधित राहून जे काही जैन साहेबांनी सांगितलं की यांना वाढीव आरक्षण द्या, कारण की त्यामध्ये सुद्धा गरीब लोक आहेत. मराठा आमचा बंधू आहे, मोठा भाऊ आहे, आमचा आम्हाला त्यांना विरोध नाही, द्वेष नाही, परंतु त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी विनंती या निमित्तानं.
उमरखेड तालुक्यामध्ये उपविभागीय एस डी ओ ऑफिसमध्ये आपण निवेदन देण्याकरता आलेल्या ओबीसी समाजामध्ये जे अठरा पगड जाती आणि बारा बलुते येतात, त्यामध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण आहे शैक्षणिक, सामाजिक, राजकीय दृष्टिकोनातून, त्या संदर्भामध्ये जो एक अन्याय होत आहे देखील आणि सत्तावीस टक्क्यामध्ये देखील जो एक विशिष्ट प्रकारचा देखील गट आपला अ, अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे, त्या संदर्भामध्ये ओबीसी समाजाला देखील जे अ, शैक्षणिक दृष्टिकोनातून आणि राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून येणारा जो आरक्षण आहे देखील त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं देखील अ, आरक्षण देण्यात येऊ नये, त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे देखील निवेदन देण्याकरता आलेलं आहे. आणि सर्व समाजाचे, जाती धर्माचे लोक देखील या ठिकाणी या ओबीसी समाजामध्ये देखील आहेत. त्या लोकांना आमचा मोठा बंधू असलेला देखील मराठा समाज यांना कुठलेही द्वेष आणि मत्सर यांच्या विरोधामध्ये नाही, पण देखील आपल्याला मिळणारा जो आरक्षण आहे तो मिळावं आणि त्याच आधारावर ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये याकरिता एस डी ओ ऑफिसला आम्ही निवेदन.
आज या ठिकाणी उमरखेड तालुक्यामध्ये खूप मोठ्या संख्येने ओबीसी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. जे आरक्षण अबाधित ठेवायचं आहे, जे आरक्षण आमचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे ते हक्काचं आहे आणि ते अबाधित राहावं हा आमचा लढा आहे. न की कोण्या समाजाला आरक्षण देऊ नका असं आमचं बिलकुल म्हणणं नाही आहे. तरी आमच्या ओबीसी समाजाला सत्तावीस टक्केच आरक्षण आहे आणि ते जर दुसऱ्या समाजाला आमच्या ओबीसी समाजामध्ये इन्व्हॉल्व करत असतील तर हे आरक्षण बिलकुल मान्य नाही. त्यासाठी सर्व समाज बांधव आणि भगिनी एकत्र आलेले आहेत.
मर्यादा वाढवून घेतली आणि पंच्याहत्तर टक्के आरक्षण केलं. त्याप्रमाणे मराठा समाजासाठी स्वतंत्र केंद्र सरकारनं, राज्य सरकारने आरक्षणाची मर्यादा वाढवावी आणि त्या अंतर्गत आमचा मोठा बंधू असलेल्या मराठा समाजाला स्वतंत्र असं आरक्षण द्यावं. आणि मूळ आम्ही जे बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे लोक इथं अनेक वर्षापासून वंचित आहोत, मागासलेपण आमच्यात आहे, तर ह्या मागासलेपणात इतर कोणाला समाविष्ट न करता आमचे मोठे बंधू असलेल्या मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं. तामिळनाडू सरकारकडे तसा निर्णय आहे, तो शासनानं विचारात घ्यावा अशी आम्ही या निमित्तानं विनंती करतो.
आता काम पडलं तर कसा जागी झाला शेर. ये तो ट्रेलर है, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. म्हणून या ठिकाणी आपल्याला काही बारा मागण्या या ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने या ठिकाणी आपल्याला सरकारतर्फे मागायचा. सरकार कोणाचा असो आपल्याला वैयक्तिक टीका करायची नाही, कोण्या सरकारवर बोलायचं नाही, परंतु मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्र विनंती करतो की आम्ही कोणावर टीका करणार नाही, आम्ही टीका करणारे लोक नाही आणि आमचा हक्क आम्ही अबाधित ठेवण्यासाठी एक एकत्रित आलो. त्या ठिकाणी आपण आपलं आरक्षण.
तिथं आली की एवढी पब्लिक यांच्यासाठी बोलतात आपली पण तरी पासपोर्ट महत्वाची राहते.
फार फार जास्त आहे बाहेर.
हा.